राम राम मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत बदलापूर शहर अध्यक्ष शरद पवार चंद्रगट या पक्षाकडून shailesh vadnere साहेब. साहेब, आज आपला वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
धन्यवाद.
आज खरोखर आपण जो आरोग्य शिबिर अ, वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे, खरोखर प्रेरणादायक आहे येणाऱ्या समाजातील सर्व लोकांसाठी. हे कार्यक्रम राबवण्यापाठीमागची भूमिका काय होती तुमची?
नाही बघा, वाढदिवस हे एक निमित्त आहे. मुळामध्ये ना वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस जनतेची सेवा करायची, जनतेची जी काही म कामं आहेत ती करत राहणं हा आमचा प्रयत्न असतो. आज वाढदिवस आहे तर वाढदिवसाच्या निमित्तानं देखील जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असायला पाहिजे आणि पुढील काळामध्ये जनतेची सेवा करण्याकरता बळ आपल्याला मिळालं पाहिजे, या भूमिकेतून आपण काम करत असतो. आज आपण या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये नेत्रचिकित्सा असो, त्यानंतर च मोफत चष्मे वाटप असो, त्यानंतर ज्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनची आवश्यकता आहे ते मोतीबिंदूचे ऑपरेशन देखील मोफत स्वरूपामध्ये आपण करून देत आहोत. आरोग्याच्या चाचण्या त्याही देखील मोफत स्वरूपात आपण करतो आहे. आणि बऱ्याचशा महागड्या शस्त्रक्रिया आहेत ज्या शस्त्रक्रिया लोकांना परवडत नाहीत, त्या देखील शस्त्रक्रिया या ठिकाणी आपण मोफत स्वरूपात करत आहोत. तर अशा प्रकारे त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर देखील आयोजन केलं आहे आपण, कारण बऱ्याचदा शस्त्रक्रियांसाठी रक्त लागतं आणि ते रक्त बऱ्याचदा उपलब्ध होत नाही. मग अशा शिबिरातून रक्तदान शिबिर घ्यायचं आणि नंतर पुढील काळामध्ये ज्यांना रक्ताची आवश्यकता आहे त्यांना मोफत रक्त द्यायचं, ही भूमिका आमची असते. तर आजच्या या शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. अनेकांनी चष्मे असो, काही शस्त्रक्रियांच्यासाठी नोंदणी असो आणि रक्तदात्यांनी रक्तदान असा एक मोठा प्रतिसाद आहे. जनतेने आम्हाला एक मोठा आशीर्वाद दिलेला आहे, चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि यातून आम्हाला एक पुढील काळामध्ये जनतेची सेवा करण्याचं बळ मिळतं आहे. त्यामुळे आज आनंद आहे. निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम केल्याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला होतो आहे.
येणारी विधानसभा ही तोंडावर आहे. विधानसभेला या मतदारसंघातून आपली कशी तयारी आहे?
नाही बघा, महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही मागणी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं बघा, लोक भारतीय जनता पार्टीला कंटाळलेले आहेत. जातीपातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये विद्वेषाचं वातावरण करायचं, वाद निर्माण करायचा आणि त्यातून आपली पोळी भाजून घ्यायची, ही भारतीय जनता पार्टीचं जी भूमिका आहे ना ती लोकांसमोर उघड झालेली आहे. आणि सर्वच आघाड्यांवरती, मग आर्थिक बाबींवरती असो किंवा सुरक्षेचा प्रश्न असो, या सर्वच आघाड्यांवरती सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे आपल्याला दिसून येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा पर्याय जनतेपुढे आहे आणि तो लोकसभेत आपण पाहिलं आहे. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. लोकांनी सपशेल भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्याबरोबरच्या लोकांना नाकारलेलं आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये एक चांगला चांगली एक संधी या ठिकाणी आहे महाविकास आघाडीला. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील अनेक विकासाची गाजर लोकांना दाखवले, विकासाचे वारे म्हटलं, परंतु ते काही वारे प्रत्यक्षात काही लोकांपर्यंत पोहोचले नाहीत. त्यामुळे विकासाचे नवे वारे म्हणून आम्ही आता येतोय नव्या जोमाने आणि आमची मागणी आहे आणि निश्चितपणे संधी मिळेल अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि संधी मिळाली तर संधीचं सोनं करू आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मुरबाड विधानसभेमध्ये विधानसभेत आमदार म्हणून जायचं आणि लोकांचे जे काही प्रश्न आहेत ना ते मूलभूत प्रश्न सोडवण्याचा निश्चितपणे त्यासाठी या ठिकाणी विधानसभेत जाण्याचा आमचा मनसूबा आहे आणि तो यशस्वी होईल जनतेच्या आशीर्वादाने अशी खात्री वाटते मला.
ही विधानसभा आपण मागितले पक्ष श्रेष्ठींकडे.
मुळामध्ये मुरबाड विधानसभा आहे ना, ही राष्ट्रवादीकडे राहील. हे जे काही प्रत्येक पक्षामध्ये ना जे जागा वाटपाची जी सूत्र असतात ना, तर साधारणपणे पाहता त्या जागा वाटपाच्या सूत्रानुसार ही जागा राष्ट्रवादीकडे राहील अशी परिस्थिती आहे. वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर त्यांचं देखील म्हणणं आहे की ही आपण मागणी करणार आहोत, ही आपल्याकडे राहील अशी त्यांच्या मार्फत देखील आम्हाला साधारणपणे खात्री देण्यात आलेली आहे. आणि आम्ही मी मागणी पण केलेली आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या मार्फत, आम्ही वरिष्ठांना भेटलेलो आहोत, ही जागा आपल्याला मिळेल आणि आपण महाविकास आघाडीच्या मार्फत विधानसभेत जाऊन badlapur शहराचा विकास करण्याची, मुरबाड विधानसभा शहराचा विकास करण्याचा निश्चितपणे आम्ही यशस्वी होऊ अशा प्रकारची माझी भूमिका आहे.
अजित पवारांच्या पक्षफोडीनंतर rashtravadi शरद पवार पक्ष या पक्षामध्ये पोकळी निर्माण झाली.
नाही नाही बघा, पोकळी निर्माण झाली होती, परंतु ज्या पद्धतीने बघा एक चांगल्या प्रकारचं जर नेतृत्व जर एखाद्या शहरामध्ये असेल किंवा एखाद्या विधान विधानसभा क्षेत्रात असेल तर लोक एक एका चांगल्या भावनेने त्या पक्षाबरोबर जोडले जातात. आणि तसंच झालं की एक सिव्हिल इंजिनियर म्हणून मी माझा जो अनुभव आहे ना बांधकाम क्षेत्रातला आणि तीस वर्षातला सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे, राजकीय क्षेत्रातला अनुभव आहे, त्यामुळे अनेक लोकं जोडली गेलेली आहेत. अशा सामाजिक कार्याच्या माध्यमातून ही मंडळी सातत्याने आपल्या संपर्कात असतात. तर त्यांच्या दृष्टीने एक चांगला चेहरा एखाद्या पक्षात नेतृत्व म्हणून असेल तर लोकं येतात, कार्यकर्ते येतात. त्या प्रचंड पक्ष वाढलेले आहे वर्षभरामध्ये. badlapur शहरामध्ये जी पोकळी होती ना ती भरीवपणे आम्ही भरून काढलेली आहे आणि पुढे आत्ता त्याचाच प्रतिसाद म्हणून आम्हाला लोकसभेमध्ये badlapur शहरात चांगलं मतदान झालं. म्हणजे जी पोकळी आम्ही भरून काढण्यात यशस्वी झालो आणि पुढील काळामध्ये rashtravadi काँग्रेस पक्ष हा यशस्वी यशस्वीपणे विधानसभेत देखील उमेदवार निवडून आणेल आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील एक चांगल्या प्रकारचा यश संपादन करेल अशी मला खात्री वाटते.
पक्षाकडून जर आपल्याला विधानसभेचं तिकीट मिळालं आता यावेळेला तर विधानसभा तुम्ही गाजवणार, म्हणजे जिंकून देणार.
निश्चित मुरबाड विधानसभा जी आहे ती आम्ही गाजवतोय. या मुरबाड विधानसभा क्षेत्रातले सगळे प्रश्न, तो पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, आज या महिला सुरक्षेचा प्रश्न असो, अशा या सर्व समस्यावर आम्ही काम करतोय. त्यानंतर क्रीडाविषयक देखील अनेक सुविधा निर्माण करणं शक्य आहे. रिझर्व जागा आहेत त्या ठिकाणी त्या जागांचा उपयोग करून त्या ठिकाणी क्रीडा सुविधा उपलब्ध करण्यात अपयशी ठरते विद्यमान लोकप्रतिनिधी. अशा अनेक गोष्टी या badlapur शहरामध्ये जी एकात्मिक ट्रान्सपोर्टची आवश्यकता आहे, रेल्वेचे विषय आहेत, हे सगळे विषय जर आपल्याला सा हाताळायचे असतील तर लोकसभेमध्ये या ठिकाणी खासदार rashtravadi पक्षाचे आहेत, म्हणजेच महाविकास आघाडीचे आहेत, तर आमदार देखील महाविकास आघाडीचे झाले आणि उद्या जर भविष्यामध्ये या ठिकाणी नगरपालिकेत देखील महाविकास आघाडीची सत्ता बसली तर एक सर्वांगीण विकास करणं हे शक शक्य होईल अशा प्रकारची भावना आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा आमदार जनतेने निवडून द्यावा अशा प्रकारे आमचं निवेदन आहे.
आता badlapur शीळफाटा जो हा रोड घेतला आपण तर अत्यंत त्या रोडची भयानक परिस्थिती झालेली आहे. बरेच दिवस झाले त्या रस्त्याचं काम पूर्ण होत नाही आहे.
हा, आता कसं आहे माहिती आहे का की तो माझ्या मते ते क कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये ती जा तो तो भाग भाग आहे.
बाकी राहिली जागा.
आता ते स सत्ताधारी आहेत, त्याने सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्र्याचे सुपुत्र ते खासदार आहेत, त्यांनी करायला पाहिजे. आता ज्याच्या हातात सत्ता असते आणि स्वतःचे वडीलच मुख्यमंत्री आहेत, ते फार काही अवघड नाही आहे. मग ते का होत नाही याच्यामागे कारण त्यांना विचारायला पाहिजे, पण त्याबद्दल आम्ही अधिक माहिती नाही देऊ शकत. परंतु बदलापूरकरांना तर मुंबईला जायला भयंकर त्रास होतो, त्या त्रासातून मुक्तता करा म्हणून आमची या जे त्या ठिकाणचे खासदार आहे त्यांना विनंती राहील, तिकडच्या आमदारांना विनंती राहील आणि या ठिकाणी सत्ते सत्ताधाऱ्यांना विनंती राहील की लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता तुम्हाला बसवलेलं आहे ना, तर लोकांचे प्रश्न सोडवा. रस्त्याचे खड्डे बुजवले नाही तर रस्ता तुम्हाला, जनता तुम्हाला त्या खड्ड्यात टाकेल. त्यामुळे मला वाटतं निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
अगदी शेवटचा प्रश्न, विद ब- आपली अ, डोंबिवलीमधली जी असणारी एम I D C ती हळूहळू आता अंबरनाथमध्ये आणि हळू नंतर त्यानंतर बदलापूरमध्ये शिफ्ट करायचं त्यांचं नियोजन आहे. त्या एम I D सीमुळे बदलापूरवरती भार पडेल?
नाही नाही बदलापूरला शिफ्ट करायचं धोरण नाही. ते जास्त करून अंबरनाथला जे ॲडिशनल अंबरनाथ आहे ना, आणि म्हणजे ॲडिशनल एम I D सीचा जो भाग आहे ना तिथे शिफ्ट करतायत. मग त्याचा बघा, कारखाने जर येत असेल त्याचं स्वागत आहे, परंतु कारखान्याची सुरक्षा आहे ना, त्यामुळे जे धोकादायक कारखाने ते आणू नये आणि त्याचे जे नॉर्म्स आहेत ना, ज्या पद्धतीने सुरक्षेचे जे काही यंत्रणा करायला पाहिजे ना, ते यंत्रणा करून कारखाने आणा. काय ठिकाणी रोज बघा, कारखान्यामुळे रोजगार मिळतो, रोजगाराला आमचा विरोध नसणार. कारखाने येऊ देत, त्या आनंदनगर एम I D सीमध्ये कारखाने बरेच आहेत, बरीच जागा जिथे उपलब्ध आहे, परंतु विषारी प्रदूषण करणारे कारखाने आणू नका, चांगले कारखाने आणा ज्यातून रोजगार उपलब्ध होईल, अधिक रोजगार मिळणारे कारखाने आणि इकडच्या अर्थव्यवस्थेला या भागातला चालना मिळेल अशा प्रकारचे कारखाने आले तर त्याचं स्वागत राहील, परंतु प्रदूषणकारी कारखाने, धोकादायक कारखान्यांना आमचा विरोध राहील.
विधानसभेला बदलापूरकरांना काय संदेश द्याल की?
नाही, विधानसभेसाठी आमचा एकच संदेश आहे की बदलापूर शहरामध्ये असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये असो, विद्यमान लोकप्रतिनिधी आणि सत्ताधारी पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न सोडवण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहेत. बद शहर हे महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणारं शहर आहे आणि अशा विकसित होणाऱ्या शहरामध्ये लोकप्रतिनिधी जो आहे तो तेवढा चाणाक्षपणे त्याने काम करायची आवश्यकता असते, तेवढा अधिक क्षमतेने काम करायची आवश्यकता असते. एक सुशिक्षित इंजिनियर म्हणून मला जेव्हा काम करताना मला जे दिसतं ना, माझ्या नजरेला जे दिसतं ते या ठिकाणी कुठेतरी या विकासाकडे दुर्लक्ष झालेलं आहे, जनतेला सोयीसुविधा देण्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. बदलापूर शहरामध्ये असे अनेक प्रश्न आहेत. त्या आता रस्त्यांच्या बाबतीत देखील निकृष्ट दर्जाचे रस्ते झालेले आहेत. तर असे अनेक विषय की ज्या माध्यमातून जनतेला सुविधा देण्यामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधी आणि सत्ताधारी अपयशी ठरलेले असल्यामुळे बदलापूरला एक चांगल्या अर्थाने विकसित शहर म्हणून, आधुनिक शहर म्हणून, आपण एक स्मार्ट सिटी म्हणून जर आपल्याला विकास करायचा असेल तर मला असं वाटतं एक सुशिक्षित इंजिनियर असणारा कार्यकर्ता जर विधानसभेत गेला तर या मला वाटतं या बदलापूर शहराचा असो, मुरबाड विधानसभा क्षेत्राचा असो, हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे निश्चितपणे आम्ही स्वतः एक चांगला कार्यकर्ता म्हणून, एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून, एक चांगला आमदार म्हणून स्वतःकडे पाहतो. त्यामुळे बदलापूरकरांना आव्हान आहे की तुम्ही आम्हाला विधानसभेत पाठवा, तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याकरता आम्ही बांधील आहोत, एवढंच या प्रसंगी सांगेन.
येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा, पूर्ण पक्षाला शुभेच्छा आणि आज पुन्हा एकदा आपला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.